नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत वाटाणा आणि बटाट्यापासून बनवलेला कुरकुरीत हा असा नाश्ता साध्या सोप्या पद्धतीने. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे मी एक वाटी हिरवे वाटाणे घेतले आहेत, ते आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, उकडलेले बटाटे असे कुस्करून घालायचे, 2 चमचे बेसन पीठ घालायचे, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचे, आलं लसूण ठेसून घेतले मी ते घालूयात, 1 चमचा लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार तिखट घाला, पाव चमचा हळद, जिरं घालते थोडं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान मिक्स करायचे. आता हे तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही घालू शकता. कढई ठेवली आहे तापायला, तेल घालूयात आता त्यात. तेल छान तापलं आहे, अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर तळायचं आहे, छान क्रिस्पी होईपर्यंत. छान रंग आला इथे तुम्ही पाहू शकता. छान मस्त कुरकुरीत असे हे आपले वाटाणा आणि बटाट्यापासून बनवलेले bhaji तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. Bye bye.